नमस्कार मंडळी, नमस्कार. वात्रटायनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. गुंडगिरीच्या साम्राज्यावर सध्या गाजत आहे ते बीडचं नाव आणि तेथील कुख्यात valmik कराडचं नाव. कुख्यात एवढ्यासाठी म्हणायचं की एकेकाळी तो भल्या भल्यांच्या जवळचा होता आणि ज्यांच्या जवळचा होता त्यांनीच त्याला कोंडीत पकडलंय, त्याच्या अटकेची मागणी केली आहे. कोण आहे हा valmik karad? rashtrawadi काँग्रेसचे मंत्री dhananjay mundhe यांचा उजवा हात. त्याचे sharad pawar, सुप्रिया सुळे, रोहित पवार, तेथील स्थानिक आमदार भाजपाचे सुरेश धस, मंत्री पंकजा मुंडे, खासदार सुप्रिया सुळे यांच्याबरोबरचे संबंध स्पष्ट झालेत, फोटो व्हायरल झालेत. आणि हो, राज ठाकरे यांचे स्वागत करतानाचे सुद्धा फोटो व्हायरल झालेत. थोडक्यात काय, एकेकाळी लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्याकडं घरगडी म्हणून कामाला असलेल्या वाल्याचा valmik कधी झाला आणि आता वाल्मिकचा वाल्या कसा झाला, हा सगळा प्रवासच थक्क करणार आहे. पण राजकारण्यांना या निमित्तानं एक सल्ला द्यावासा वाटतो की तुमच्या अवतीभोवती फिरणारे, अनेकदा चाटुगिरी करणारे जे कार्यकर्ते असतात ना, त्यांच्यापासून दोन हात सावध राहा बरं का. कारण एकालाच नव्हे अनेकांना आयुष्यातनं उठवण्याची ताकद त्यांना मिळालेली असते. राजकारण्यांची अंडी पिल्ली त्यांना माहीत असतात आणि त्याचा पुरेपूर वापर करत उपभोग घेत ते मोठे होत असतात. आपल्या अवतीभोवती अशी दररोज उदाहरणे घडत असतात. आपण कानाडोळा करतो, पण अशाच एखाद्या वाल्मिकमुळे आपली मानगूट पकडली जाते, हे लक्षात घ्या. तर मंडळी, ही आजच्या माझ्या वात्रटिकेची पार्श्वभूमी ऐका. तर वात्रटिकेचं शीर्षक आहे वा dhananjay mundhe सोबत वाल्मिकीचे गुंडे. वा dhananjay mundhe सोबत वाल्मिकीचे गुंडे. वाल्मिकीचा वाल्या झाला, अंगातली मस्ती नडली. वाल्मिकीचा वाल्या झाला, अंगातली मस्ती नडली. ज्यांच्या ज्यांच्या जवळचा त्यांच्याशी कुस्ती झडली.
जवळीक तर कुणाची? काका जयंत सुप्रियाताईंची. राज धनंजय रोहितच काय, अगदी पंकजाबाईंची. आरोप झाले, गुन्हे दाखल झाले, मोकाही लागला. धस तसा जवळचा होता सुरेश धस, धस तसा जवळचा होता, पण तुसडेपणानं वागला. हातातलं राष्ट्रवादीचं घड्याळ अचानक बंद पडलं. ऐका, हातातलं राष्ट्रवादीचं घड्याळ अचानक बंद पडलं. valmik अण्णाचं साम्राज्य शेवटी बीडमध्येच सडलं. राजकारण्यांनो, धडा शिका. कार्यकर्ता काय करतोय लक्ष द्या. राजकारण्यांनो, धडा शिका. कार्यकर्ता काय करतोय? जीव मारतोय, जीव घेतोय का तुमच्यासाठी मरतोय? माकडाच्या हातात काकडा, विनाश ठरलेला असतो. माकडाच्या हातात काकडा, विनाश ठरलेला असतो. शंभर अपराध होतात, पापाचा घडा भरलेला असतो. तर मंडळी, ही होती आजची माझी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.